पण असा काही कार्यकाळ येतो, असा काही योग येतो की आपल्याच जवळचे लोक जे सदस्य असतात किंवा आपल्याला जे निवडून आणलेलं असते. आज उपसरपंच आणि सदस्य यांच्यासाठी खरं तर मी आज रीतापुरे साहेबांचं देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोन्ही व्यक्तीला न्याय मिळण्यासाठी आणि हक्कासाठी हा आक्रोश मोर्चा आहे. आताच रीतापुरे साहेबांनी माहित आहे, कारण प्रत्येक गावामध्ये सरपंच काम करीत असताना संकट करतात किंवा अनेक प्रकारे त्रास देतात आणि त्यावेळेस असताना मला वैयक्तिक वाटतं की खरं तर गृहमंत्र्यांचाच राजीनामा घेतला पाहिजे, कारण गृहमंत्री आज मी संजय खडके आज धाराशिव तालुक्यामध्ये सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या वतीने आज या ठिकाणी बैठकीचे आयोजन केले होते आणि या तालुक्यामधील सर्व सरपंचांना उद्याच्या 9 तारखेला सर्व ग्रामपंचायत देशमुख यांची क्रूर हत्या केल्यामुळे ह्या सर्व ग्रामपंचायता 9 तारखेला बंद राहतील. तसेच 11 तारखेला संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ व झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी आपल्या धाराशिव तालुक्यामधून जास्तीत जास्त सरपंच संघटनेच्या वतीनं जास्तीत जास्त मोर्चाला लोक आणून हा मोर्चा विधानसभेपर्यंत आणि आपल्या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि जर असाच सरपंचावर अत्याचार होत गेला तर इथून पुढे हा गावगाडा कुणी चालवायचा आणि असं जर भ्या बसलं तर ह्या लोकशाहीला काय किंमत राहील. याच्यामुळं सर्व पक्षीय 11 तारखेला आक्रोश मोर्चा आयोजित केला आहे. तरी मी सर्व धाराशिवकरांना अशी विनंती करतो की आपण प्रत्येक गावातून जास्तीत जास्त लोकसंख्येने या आक्रोश मोर्चाला सहभाग नोंदवावा. जास्तीत जास्त.
गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची पण तुम्ही मागणी केली.
मी मगाशी जी बोललो की खरं तर कायदा व सुव्यवस्था बीडमध्ये कसल्याही प्रकारचे राहिलेले नाही. बीडमध्ये कायद्याला काही किंमत नाही. पोलीस प्रशासन ढिपाळ पद्धतीने काम करते आणि मला सांगा, सरपंच संतोष देशमुख यांच्यासारख्या अनेक हत्या या ठिकाणी झालेल्या आहेत असं बीडमधून सुद्धा आम्हाला माहीत झालेलं आहे. त्यामुळं मला वाटतंय की पहिल्यांदा राज्याचे गृहमंत्री खरं तर याला कारणीभूत आहेत की त्यांनी गृह खातं कायदा व सुव्यवस्था या बीड जिल्ह्यामध्ये व्यवस्थित न राखल्याने त्या ठिकाणी आज जनता भयभीत आहे आणि जनतेचा कायद्यावर विश्वास राहिलेला नाही. तुम्ही बघितलं असेल की जे अत्याचार करतात अशा लोकांबरोबर सुद्धा PSI, SP अशा लोकांचे सुद्धा फोटो आहेत. त्यामुळे मला वाटत नाही की असे लोक जर त्या बीडमध्ये अधिकारी म्हणून राहिले तर त्या संतोष देशमुख या कुटुंबाला कसल्याही प्रकारचा न्याय मिळणार नाही किंवा सरपंच इथून पुढे सरपंच सुद्धा रिस्की काम करणार नाहीत. त्याच्यामुळे मी म्हणतो की हे खरं तर जबाबदारी गृह खात्याची आहे. गृह खात्याने याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि महाराष्ट्रात असे प्रकार कधीही झालेले होते, हा प्रकार आता वाढत चालले तर त्यामुळं मला तर वाटतं की गृह खात्याचे राजीनामा घेतला पाहिजे.
मी शशिकांत राठोड, सरपंच, जहागीरदारवाडी. आजची जी आमची बैठक होती की उद्या ग्रामपंचायत संतोष ती बंद राहतील आणि 11 तारखेला सर्व ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, उपसरपंच यांनी जास्तीत जास्त मोर्चाला सहभाग घ्यावा यासाठी आमची आढावा बैठक आज होती.
कोणकोणत्या तालुक्यातील किंवा पूर्ण जिल्ह्याचे?
आम्ही उस्मानाबाद तालुक्यातली, उस्मानाबाद तालुक्यातली. हो.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की मग देशमुखच्या हत्येकऱ्याला फाशीची शिक्षा होई आणि देशमुख कुटुंबियाला व आपलं दुसरं काय नाव त्यांचं, भालेकर, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी आमच्या पूर्ण तालुक्यातली काही जिल्ह्यातली सरपंचाची सगळी बैठक आज इथं पार पडलेली आहे.